रिपब्लिकन पक्षाला वीस जागा द्याव्यात अशी आमची मागणी आहे असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलंय भाजपने आम्हाला सोबत ठेवावं भाजपला निवडून आणायची ताकद आमच्या सोबत आहे मात्र जर भाजपानं जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळावर निवडणुका लढू असंही रामदास आठवले म्हटले क्या कुछ उसे आ, के मतलब आज रिपब्लिकन पार्टी राज्य कमेटी जिला प्रमुखों की मीटिंग आज हुई और हम लोगों ने तय किया है कि भाई जो नगर पालिका का नगर परिषद का जो चुनाव है उसके बाद होने वाला जिला परिषद पंचायत समिति का चुनाव है और उसके बाद होने वाला महानगर पालिका का जो चुनाव है उसमें रिपब्लिकन पार्टी अपने कैंडिडेट खड़ी करेगी लेकिन उसमें रिपब्लिकन पार्टी के कार्यकर्ताओं ने ये बताया है और हमारी भी भूमिका ये है कि रिपब्लिकन पार्टी भारतीय जनता पार्टी की बहुत नज़दीक वाली मित्र पार्टी है और इसीलिए भारतीय जनता पार्टी ने हर नगर पालिका के जगह पर हमको दो तीन चार जगह हमको देनी चाहिए और जहाँ जहाँ शेड्यूल कास्ट के लिए नगराध्यक्ष पद रिजर्व है वहाँ वो भी हमको मिलना चाहिए इसी तरह की मांग इसी तरह की सूचना कार्यकर्ताओं ने ये है और मुझे पूरा विश्वास है कि रिपब्लिकन पार्टी का अलायंस बीजेपी के साथ होगा और बीजेपी हर जगह पर हमको सीटें देगी ऐसा हमको पूरा विश्वास है और अगर कुछ जगह पर अगर सीटें नहीं मिलती है तो वहाँ अपने बलबूते पर चुनाव लड़ने का भी हमने विचार किया है लेकिन हमारी पार्टी तो छोटी पार्टी है प्रभाग पद्धति के कारण हमको हमारे कैंडिडेट चुनकर लाना बहुत बड़ा मुश्किल होता है जब एक वार्ड की सिस्टम थी तब हम हमारे लोग चुनकर लाते थे लेकिन अभी तीन चार का प्रभाव होता है इसीलिए हमारे पार्टी को अकेले को लड़कर चुनकर आना मुश्किल है इसीलिए अलायंस होना बहुत बड़ा ज़रूरी है लेकिन अगर जगह नहीं छूटती है तो फिर आपको जगह पर हम चुनाव अपने बलबूते पर लड़ेंगे ऐसा हमने तय किया है सर क्या महायुति में आपको कोई मीटिंग्स होते हैं उसमें तो फोन किया जा रहा है या फिर आपके लोगों को उसमें शामिल किया जा रहा है नहीं मुझे लगता है कि महायुति जो है महायुति आज तो महायुति बीजेपी और शिवसेना और राष्ट्रवादी कांग्रेस ये तीन लोगों की महायुति ऐसा वो बोलते हैं वो कोई रिपब्लिकन पार्टी को निमंत्रण भी नहीं देते हैं रिपब्लिकन पार्टी को मतलब कोई उसमें हमारा नाम ना, ना भी नहीं लेते हैं लेकिन हम इंडिया में हैं नरेंद्र मोदी जी के साथ हम दिल्ली में हैं या महाराष्ट्र में आ, आ, या देवेंद्र फडणवीस जी के साथ हम है तो रिपब्लिकन पार्टी के तरफ थोड़ा ध्यान भी देना चाहिए क्योंकि रिपब्लिकन पार्टी पुराना मित्र बीजेपी का 2012 में शिवसेना बीजेपी के साथ हम आए थे और मुंबई महानगर पालिका जिताने में आर का बहुत बड़ा रोल था उसके बाद विधानसभा में 2014 में रिपब्लिकन पार्टी बीजेपी शिवसेना के साथ रही और तब भी मतलब यहाँ सत्ता लाने में आरपीआई का बहुत बड़ा रोल रहा है इसीलिए हमारी पार्टी छोटी पार्टी है लेकिन रिपब्लिकन पार्टी के पास वोटिंग की संख्या अच्छी है और इसीलिए रिपब्लिकन पार्टी को नज़रअंदाज करना ठीक नहीं है रिपब्लिकन पार्टी को महायुति में स्थान मिलना चाहिए और जो भी कोई मीटिंग होती है उसमें रिपब्लिकन पार्टी को नहीं बुलाया जाता है तो इसीलिए लेकिन अभी ये नगर पालिका का है उसमें अनेक जगह पर बीजेपी के साथ बातचीत हो रही है और अनेक जगह पर बीजेपी के साथ होगा। ऐसा निर्णय कोई नहीं होगा मतलब हमारा जो महाविकास आघाड़ी जो है महाविकास आघाड़ी के किसी भी पार्टी हो या के साथ जाने का हमारा कोई विचार नहीं है हम महायुक्ति के साथ ही रहेंगे बीजेपी के साथ गिर शिवसेना राष्ट्रवादी कांग्रेस के साथ रहेंगे और हम के मांगे सर कल बिहार में चुनाव है चुनाव का रिजल्ट आने वाला है एग्जिट पोल साफ नजर देते हैं एनडीए की सरकार बन रही है आप किस आपको क्या लगता है क्या किसकी सरकार बनने जा रही है बिहार में कि जो कल वोटिंग हो चुका है और अभी कल मतलब रुझान है कल काउंटिंग है जो एग्जिट पोल की रिपोर्ट आए उसके मुताबिक एन को भारी बहुमत वहाँ मिलने वाला है और वहाँ मतलब माननीय नरेंद्र मोदी जी ने आश्वासित किया है और हर सभा में बताया है कि भाई हमारी एन डी की सरकार आती है तो वहाँ नीतीश कुमार भी मुख्यमंत्री रहेंगे तो नीतीश कुमार मुख्यमंत्री बनेंगे और वहाँ मतलब हमारी एन डी की सरकार बनेगी हमें पूरा है। सर के एक नेता है वो कहते हैं कि अगर इस बार कुछ भी चुनाव में अगर हेरा होती है तो हम बिहार को जो है बांग्लादेश नेपाल जैसा बना देंगे किस तरह देखते हैं सर जब ऐसा स्टेटमेंट देते नेपाल तो बनाना है, है। यहाँ अपने देश में बाबा साहब का संविधान है यानी अनेक आंदोलन हुए है लेकिन यहाँ नेपाल या श्रीलंका या बांग्लादेश होने का बिल्कुल मतलब ऐसा कोई वक्त आएगा नहीं यहाँ की लॉ एंड ऑर्डर की स्थिति मेंटेन करने की बहुत बड़ी ताकत पुलिस में है जो सिक्योरिटी में है ऐसा कुछ यहाँ होने वाला बिल्कुल नहीं है अगर इसी तरह की बात जो करते हैं ये अपने देश के जो दुश्मन है और ऐसा बांग्लादेश ऐसा कुछ नहीं हो सकता है जब तुम्हारी आती है तो तब सब अठीक रहता है ट चोरी नहीं होता है लेकिन जब हमारी सरकार आती है वोट चोरी होता है इसी तरह का आरोप लगाना ठीक नहीं है और अपने देश का कभी भी बांग्लादेश या श्रीलंका या नेपाल कसूल नहीं हो सकता है अपने देश का लोकतंत्र इतना मजबूत है और इसीलिए इसी तरह की बातें करना ये अपने संविधान के विरोध में है जिस, जिस तरह से बिहारच्या जनतेचे मी आभार मानतो त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्या संकल्पावर शिक्कामोर्तब केलंय बिहारच्या जनतेनं विकासाला विश्वासाला आणि विकसित भारताला महत्व दिलंय त्यामुळे एक मोठा अभूतपूर्व विजय मिळाला आहे असं प्रतिपादन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय बिहारच्या इतिहासात यापूर्वी कधीही मिळालेलं नव्हतं तेवढं बहुमत एनडीएला मिळताना दिसतंय काँग्रेस रोजच कमजोर होत चालले राहुल गांधी यांचं नेतृत्व हदबल झालंय केवळ आपले नेतृत्व आणि पक्ष टिकवण्याकरता बिहार निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नावाचा ब्रँडचा चमत्कार दिसून येतोय एकशे साठ वर जवळपास एनडीए ला जनतेचा मी आभार मानतो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नितीश बिहारच्या संकल्पावर जनतेने बिहारच्या जनतेने विकासाला मत दिली आहे बिहारच्या जनतेने विश्वासाला मत दिली आहे बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मदत दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ का वोट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत एनडीएला डी मिळालं नाही तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नितीश कुमारजीना मिळणार दिसत आहे माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की मोदीच्या नेतृत्वाचा हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं भारताने प्रत्येक जनतेने स्वीकारलेला आहे एकशे चाळीस कोटी जनतेचा भारत देश मोदीच्या मागे उभा झाला आहे काँग्रेस असे आहे ज्यांनी ईव्हीएम वरून प्रचंड आरोप केले राहुल गांधी यांनी काँग्रेस अगदी तळाला दिसत आहे पंधरा जागांवर लीड आहे फक्त आतापर्यंत काँग्रेसला काँग्रेस पार्टी ही रोजच कमजोर रोज होत चालली आहे काँग्रेस पार्टीचं नेतृत्व राहुल गांधी हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या जनतेची मान्यता नाही केवळ आपले कार्यकर्ते पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी ईव्हीएम यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढू कोणा करतायत पण त्यांच्याकडे तर मुद्दे नाही आहे विकासाचे मुद्दे नाही आहे विकासाचा अजेंडा नाही आहे कुठलाही गोष्टीचा अजेंडा काँग्रेसकडे नाही आहे जात धर्म पंथाचं राजकारण करणे समाज समाजामध्ये ते निर्माण करणे वाद लावणे हेच काँग्रेसचं राजकारण आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या डुमत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट केला बिहारच्या जनतेने काँग्रेसला जनतेने लाथला आहे काँग्रेसला जनतेने त्या ठिकाणी बाहेर आहे आणि पुढच्या काळात तर दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार बिहारचं यश हे कशामुळे मिळालं जी आघाडी दिसत आहे काय वाटतं तुम्हाला कारण की जसं लाडकी महाराष्ट्रात होत तसं ही महिलांसाठी वेगळ्या योजना एनडीए सरकारनी दिल्या होत्या मी यापूर्वीच सांगितलं आहे की बिहारची जनता विकासाच्या बाजूने आहे डबल इंजिन सरकार मोदीचं सरकार नितीश कुमारचं सरकार डबल इंजिन सरकारच देशाचा फायदा करून बिहारचा विकास करू शकत आता जे काही सरकार बनेल इकडे मोदीचं सरकार बिहारचं सरकार म्हणून हे सरकार बिहारच्या जनतेला न्याय देईल आणि बिहारच्या जनतेला विश्वास आहे महाराष्ट्र जनतेला जसा विश्वास आहे की जे आश्वासन जे वचन आम्ही संकल्प पत्रात दिले आहेत आम्ही आमच्या मॅन्युफेस्टो मध्ये दिले आहेत ते आम्ही पूर्ण करतो हे जनतेला पटलाय एकमेव एनडीए असा आहे जो दिलेले वचन पूर्ण करतो आणि म्हणून बिहारच्या जनतेने आम्हाला त्या ठिकाणी बहुमत दिला आहे एस आय एसआयआर मतदार यादीचे शुद्धतेचा मुद्दा मोठा करण्यात आला आणि रिझल्ट अशा पद्धतीने येत आहे तर राहुल आर झाला पाहिजे नाही आर वेगळी गोष्ट आहे मतदार यादीत पूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे का झालं पाहिजे कारण मतदार यादी फुगलेली आहे एक वडा दोन वडा चार वडा पाच पाच नाव आहे तो मुद्दा वेगळा आहे पण त्या ठिकाणी जे मत चोरी आहे ईव्हीएम खराब आहे मतदार यादी चुकलेली आहे हे जे आहे ना हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला चुकीच्या पद्धतीने लोकांना समजा तयार केला व एकाही भाषणामध्ये राहुल गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे कडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता मोदीजीने विकसित बिहारचा मुद्दा मांडला नितीश कुमारजीने विकसित बिहार म्हटलं पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित बिहार कसं राहील यावर कुठली चर्चा केली नाही त्यामुळे जनतेने त्यांना लाथाड त्याचा परिणाम महाराष्ट्र असंही कारण की आगामी काळात गुजरातच्या निवडणुका उत्तर प्रदेशच्या आणि आता महाराष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यावरही परिणाम होईल असं दिसतं एकूणच एकंदरीत देशामध्ये परिणाम आहे कारण ह्या काही हवेचं वातावरण नाही आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि अलायन्सवर जनतेचा विश्वास आहे महाराष्ट्र सुद्धा एक्कावन्न टक्केच्या वर मत घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकू आमची महायुती दोन किती बहुमत घेऊन महाराष्ट्रात आमच्या महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती जिंकेल मला शंभर टक्के या ठिकाणी विश्वास आहे कारण महाराष्ट्राची जनता सुद्धा डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवत आहे देवेंद्रजीच्या नेतृत्वावर मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवताय आणि त्यामुळे महाराष्ट्र हा क्रमांक एक विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीस यांनी केला त्या संकल्पाला बिहारची जनता आपली महाराष्ट्राची जनता साधी बिहार बिहारमध्ये आता भाजपच्या समर्थनने नितीश कुमार मुख्यमंत्री त्यामुळे केंद्र सरकार जास्त मजबूत होईल या नि, निकाला केंद्र सरकार अधिक मजबूत आहे एनडीए आमचा मजबूत आहे आमचा एनडीए मजबूत होईल एनडीएनी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला आम्हाला मजबूत करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे आम्ही देशामध्ये दे, एनडीए मध्ये या निकालावरनं अजून एनडीए ची ताकद वाढलेली आहे एनडीएचं गठबंधन अधिक घट्ट झालेलं आहे आणि हे गठबंधन संपूर्ण देशभर पुढच्या काळामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशामध्ये या ठिकाणी आमचं गठबंधन हे केंद्रात आणि राज्यामध्ये राहील काँग्रेस काँग्रेसकडनं कुजबूज सुरू झालेली आहे की पुन्हा एकदा ईव्हीएम कडे बोट दाखवला झाले आता उरले सुरले कार्यकर्ते पार्टीत राहावे आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत ती थांबवावी आणि आपला राहुल गांधी जो बाबा आहे त्याचं नेतृत्व कस तरी जिवंत ठेवायचं आता हा प्रयत्न केविल मला प्रयत्न करतील कारण बाबा जो आहे हो आता राहुल बाबा राहुल बाबाला गेले विदेशात निघून निकालाचा पहिला कल विदेशात निघून गेले बाबा तर राहुल बाबाचे नेतृत्व टिकवण्याकरता ने काँग्रेस पार्टीचं नेतृत्व टिकवण्याकरता ने मला असं वाटत की पुन्हा एकदा हे आता खेळ खेळतील मदारांधी चुकोली सांगतील यांना हेच धंदे यांना विकास विकास काही नाही रस्ता बीच पाणी काही नाही यांना फक्त येत आहे की ईव्हीएम खराब झाला मदारांधी खराब झाली महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे यांनी हाच मुद्दा उपस्थित केला होता आता ज्यांनी ज्यांनी मतदाना व ज्यांनी ज्यांनी मतदान केलाय एनडीएला किंवा भाजपा महायुतीला त्या मतदाराच्या मतदारावर त्या ठिकाणी आरोप करतात किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय मी तर धनुष्यमानला मत दिलाय मी तर घडीला मत दिलाय मग आम्ही इमानदारीनं मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये जनतेने जे मत दिले ते स्वीकारले पाहिजे एक काळ आम्ही असा होता चाळीस चाळीस वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले कधी आम्ही युएमवर आक्षेप घेत नाही आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो काँग्रेस पार्टी निवडणुकीच्या पराभवात काही शिकत नाही ते आरोप प्रत्यारोपात जाते शेवटी चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या पराभवात एखादा पराभव हा झाला तर निवडणुकीत चिंतन केलं पाहिजे लोकसभेमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठरलो एकतीस महाविकास आघाडी सतरा बीजेपी आलाय आम्ही चिंतन केलं चिंतन करून पुढे गेलो आम्ही विधानसभेत जिंकलो आता आम्ही पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिंकू आणि त्यामुळे मला असं वाटतं की चिंतन केलं पाहिजे काँग्रेस पार्टीने काँग्रेस पार्टी चिंतन करण्याची परिस्थिती नाही त्यांना चिंतन करायचं नाही आहे ठरले का विदेशात पडून जातात पंधरा दिवस विदेशात राहतात पुन्हा येतात पुन्हा वोट चोरी पुन्हा मतदार पुन्हा हे आता एक वर्ष हे चालणार आहे बिहारमध्ये पण चिंतन होणार नाहीये काँग्रेस पार्टीचा पराभव काय होता चिंतन नाहीये आम्ही विद्यार्थी विद्यार्थी त्या ठिकाणी हे करतो जर विजय झाला तर कशामुळे झाला आणि पराजय झाला म्हणून कशामुळे झाला हा विशिष्ट भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आम्ही नियमित त्याचं रेखांकन करत असतो त्यामुळे मला असं वाटतं काँग्रेस पार्टी आता ही प्रवाहाच्या दूर चाललेली आहे दोन हजार मध्ये काँग्रेस पार्टी ही किंचित किंचित झालेली असेल सर दोन प्रश्न एक तर मुख्यमंत्र्यांनी बिहारमध्ये बारापेक्षा जास्त सभा घेतला होता त्याचा फायदा आहे आणि दुसऱ्या ज्या ज्या भागातून राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या रॅली गेल्या तिथं तिथं त्या दोन्ही पक्षांना मोठं नुकसान झालं जात मी तेच सांगतो की ज्या ज्या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींच्या शेवटी बिहारवर सभा झाल्या आहेत शेवटी जे काही प्रधानमंत्री जातात तेव्हा संपूर्ण बिहारच्या जनतेला संबोधित करतात आमचे अमित भाई असतील आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी आहेत आमचं केंद्रातले सर्व नेते आहेत आमचे बिहारचे नेते तिथे ने प्रभारी विनोद तावडेजी देवेंद्रजी त्या ठिकाणी गेले शेवटी यांनी सर्व विकास मांडला विकसित बिहार मांडलं आणि दुसरीकडे नुसत्या त्या ठिकाणी चवळ्या केल्या त्या ठिकाणी नुसतं व्होट चोरी मतचोरी वोट चोरी मतचोरी एवढंच मांडलं त्यामुळे शेवटी जनतेला काय पाहिजे असतं मतदार कशाला घेतो आपण विकासाकरता मतदान केलं विकासाची गोष्ट झाली पाहिजे काय तुम्ही करणाऱ्या विकसित बिहारचा काय तुमच्याकडे रोडमॅप आहे काहीच रोडमॅप नाही आहे मॅप रोडमॅपला अमित भाईनी रोडमॅप मांडला त्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी रोडमॅप मांडला त्यामुळं रोडमॅप जेव्हा लोकांना देतो आपण विकासाचं विजन देतो तेव्हा जनता पाठीशी उभी राहायचं हेच बिहारमध्ये झालं एक काळ असा होता की बिहारचं नाव बुथ कॅप्चरिंग बॅलेट बॉक्सिस कळवणे आणि हिंसाचार पण यावेळेस एकही नाही सांगतो देश बदलला देशाच्या जनतेला हे की पासष्ट पासष्ट वर्ष काँग्रेस पार्टीला मतदान करून जात धर्म पंथाच्या आधारावर मतदान झालं जाती जातीमध्ये तणाव निर्माण झाले धर्माधर्मामध्ये त्या ठिकाणी तेळ निर्माण झाली काँग्रेस पार्टीने या देशाला स्पीड करण्याचं काम केलं भारतीय जनता पार्टीने विकासाचा अजेंडा दिला विकसित भारताचा अजेंडा दिला बिहारचं देशाचं राजकारण बदललं आहे देश आता विकासाकडे चाललाय त्यामुळं पुढं आता या देशामध्ये विकासाचं राजकारण चालेल या देशामध्ये जातीपाईचं राजकारण चालणार नाही बघाय बिहार काँग्रेस आणि घटक पक्षाला भाजपनं चांगल्या प्रकारे मात दिले बिहारमध्ये इंडियाला बहुमत मिळालंय आणि काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालंय हा लोकशाहीचा विजय आहे असं म्हणत आमदार रवी राणा यांनी बिहारच्या जनतेचे अभिनंदन केले आता तरी उद्धव ठाकरेंनी सुधारावं असं म्हणत त्यांनी टोला लगावलाय सत्ता आणि त्यासोबत जेवढे घटक पक्ष आहेत त्यांना चांगल्या प्रकारे मागलेली आहे आज तुम्ही पाहलं एनडीएचे बहुमत आणि प्रचंड बहुमताने मोदीजींचा चेहरा अमित शहाजींचा चेहरा आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा टा स्टार प्रचारक होते आज मोदीजींवर विश्वास ठेवून अमित शहाजींच्या रणनीतीवर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं एनडीएला बहुमत मिळालेलं आहे आणि काँग्रेसचं डिपॉजिट जप्त झाले या ठिकाणी यू एम मशीनच्या माध्यमातून जेव्हा आरडाओर्डा चालू होता त्या आरडाओर्डामध्ये काँग्रेस आहे उबाटा गट आहे उद्धव ठाकरेंचा राज ठाकरे आहे अनेक अशा गटांनी वारंवार एम मशीनचा उदो उदो करून जेव्हा जेव्हा आरोप केले त्या सगळ्यांवर चपकार बसवण्याचं काम हे बिहारच्या जनतेने केलेलं आहे की लोकशाहीचा विजय लोकहिताचा विजय आणि भाजपने केलेले कामं हे जमिनीपर्यंत लोकांपर्यंत पोचलेले आहे त्या सगळ्या लोकांनी डोक्यावर घेऊन खऱ्या अर्थानं एन डी एचा विजय केलेला आहे मोदी यांच्या विचाराचा विजय केलेला आहे आणि यासाठी मी मनापासून बिहारच्या जनतेचं अभिनंदन करील आणि आता तरी उद्धव ठाकरेंनी थोडं सुधारलं पाहिजे आता तरी राज ठाकरे असो उद्धव ठाकरेजी असो शरद पवार गट असो काँग्रेस असो आज खऱ्या अर्थानं पूर्ण देशामध्ये हे ठरलेलं आहे की या देशाचं जर कोणी पप्पू आहे तो तो राहुल गांधीचा आहे आणि महाराष्ट्राचा जर पप्पू आहे तो आदित्य ठाकरे आहे अशा प्रकारचं बिहारच्या जनतेने त्यांना चांगल्या प्रकारे जागा चा दाखवली आहे म्हणून खोटा प्रचार करून बी मशीनचा खोटा प्रचार करून कुठंतरी राजकीय शेकल्याने पाहिजे लोकतंत्राचा लोकशाहीचा आदर केला पाहिजे अशी उद्धव ठाकरेंना माझी सला आहे परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर होणार का यासोबतच राजकीय आढावा इथेच संपतोय अशाच राजकीय महत्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेवन नवा भारत नवा विचार